संध्याकाळी काकी भाजी आणायला जायची. दुपारी पण होती पण तुम्हाला दाखवली नाही.
असाच वर आता पुढे
तर मित्रांनो दुपारचे वाजले आहेत चार आणि चला तर मित्रांनो शेतीला सुरुवात झाली म्हणजे लावणीला सुरुवात झाली. तर लावणी करत आहे सर्वजण. तर आज बैलाचा जोत बांधलेला नाही, आज आम्ही असेच कुदल्यावर आणि पावड्यावर पावड्याच्याने आज लावणी करतोय. सर्वांनी आजपासून आमच्याकडे गावामध्ये लावणीला सुरुवात केली आहे. आणि जो नक्षत्र कुठलं गे चालू आलं आहे, अर्धरा नक्षत्र चालू आलं आहे आणि सकाळपासूनच जो तो पाऊस चालू होता आणि आता त्याने तीन वाजता जरा ऊन पडलं आहे आणि सर्वांची लगबग चालू आली ती लावणीसाठी. इकडे झाड वगैरे काढली, इकडे झाड म्हणजे पेरलेलं होतं ते उगवलं आहे.
तर मित्रांनो, या साईडला आहे ना थोडा कातळ आहे आणि कातळाची शेती आहे, त्याच्यामुळे आम्ही नांगर वगैरे लावलेले नाही आणि कुदळ्याने आणि फावड्याने शेती करतो या साईडला. आणि पाणी जास्त आहे, जिथे जास्त ना जमीन मोठी खोलवर असते ना ते पाणी कमी असतं. सध्या सुरुवात झाली आता पावसाला, जून महिना चालू आहे आणि अजून पाऊस भरपूर पडायचा बाकी आहे, तरी पण लावणीला सुरुवात झाली आजपासून. तर इकडे कातळ आहे, त्याच्यावरती जास्त वर अशी खाली माती नाही, त्याच्यामुळे आम्ही वरच्यावर खतून आणि फावड्याने अशी माती बारीक करून घेतली आणि त्याच्यावरती आम्ही ही रोपं लावलेली आहे. आणि ही रोपं लागतात पण या साईडला जंगलामध्ये ती राखणदार म्हणजेच आपले राखणदार नाही तर आपले वानर वगैरे आपले शेतीची वाट लावतात. पूर्ण कातळ आहे इकडे, हा बघा, त्याच्यावरतीच माती आहे. त्या साईडला गाव नाही आमचं, साईडला गाव आहे.
बघितले वाटतं.
पायाला घे, खाली खाली बाजून. हा, इकडं असाच वर. आता पुढे घे. हा, इकडे.
तर मित्रांनो, दुपारचे वाजले आहेत चार आणि चला बांधावर चहा प्यायची मजाच वेगळी असते शेतामध्ये. तर चहा प्यायला इकडे चहा दोन दळे लावून झाले, आज सकाळीच लावलेले दळे. आमच्याकडे दळे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, सांगा कमेंटमध्ये. चोंदा, काही जणांकडे चोंदा म्हणतात, दळे म्हणतात, मळे म्हणतात. आमच्याकडे दोन दळे लावून झालेत, हा तिसरा लावायचा अजून. पाणी आहे त्याच्यामध्ये, कारण ते कातळ आहे, त्याच्यामुळे कातळावरती पाणी साचून राहतं. जिथं जिथे ना तुम्हाला माती वगैरे जास्त असेल ना तिथे पाणी दिसणार नाही. हा सर्व कातळ आहे.
हा बघा, सर्व कातळाचं पाणी इकडे येतं.
नुरून देतं खाली.
गावातल्या हा.
सकाळी एक दोन तीन सऱ्या आल्या होत्या जास्त मोठ्या, त्यामुळे पाणी भरपूर साचून राहिलं इकडे. आणि मग ही दाढ ओढलेली,
ठेवायचं काही ते वडा खाल्ला आहे तसं जाऊन
याला दाढ म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. जे पेरलेलं असतं ते उगवतं त्याला काय म्हणतात तुमच्याकडे?
मोठा कुठे गावात नाही
कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे दाढ म्हणतात, ती दाढ ओढलेली आणि आत्ता इकडे लावून टाकलेली. सकाळी सकाळी हा लावलेला आहे, आता दुपारी हा लावलेला आहे आणि अजून एक लावायचा आहे हा.
कमी.
आणि आता आम्ही क्षणभर विश्रांती, चहा प्यायला या मित्रांनो. तिकडे पण बोलवत होते चहा प्यायला, पण आमचा दडा लावून लावायचा होता, तो आता कंप्लीट झाला आहे.
ते पितूच आहे का?
बस काय
तुला नाही आणला सर
मी घेईन.
चहा प्यायला या मित्रांनो. चहा प्यायची मजाच वेगळी असते शेतामध्ये. निसर्ग सर्व भरून आलाय, हिरवागार झालाय. ती कुठली भाजी आणायला जायची होती ती काकी भाजी. संध्याकाळी काकी भाजी आणायला जायची.
ते आणायला कोण जाणार?
दुपारी पण होती पण तुम्हाला दाखवली नाही. भाजी रात्री केली होती, काल वटपौर्णिमा होती, भाजी केली होती. कालची उरलेली होती ती आज खाल्लेली आम्ही. पण काकी भाजी कशी असते ते तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आमच्याकडे काकी भाजी, आमची पालखी असते नव्वद दिवस, नव्वद नाही तर एकशे वीस दिवस पालखी राहते आमच्याकडे, चार महिने, सात गावांची पालखी. तिला काकी भाजी लागते, नंतर ती पालखी जाते आमच्याकडून. तर आमची सात गावांची पालखी होती, ती ह्या महिन्यामध्ये गेली. तरी पण अराऊंड किती तारखेला गेली होती?
मिरगात गेलेली.
मिरगात ना,
पहिला गेली मिरग.
मिरग, जेव्हा मिरग लागला तेव्हा गेली. म्हणजे हा मिरग आता संपला. आणि हा कुठला नक्षत्र चालू?
राखण नंतर राखण देतात, ते देतात.
म्हणजे आमच्याकडे पालखी गेल्याच्या नंतर मिरगाची राखण असते, ती दिली जाते.
चहा घे ग.
हे घे, कॅच पकडली मम्मी.